हे पाणी असं आहे ना की ते तुम्ही बघणार पण नाही. आम्ही पाणी भरताना आम्हाला नुसता वास येतो ना असं की पाणी भरता भरताना पण आम्हाला उलट्या येतात.
रात्रली रात्री रात्री जे छोटे की कीटक असतात, गोम असते, ते घरात येतात.
पण बी एम सीवाले कोण बघायला आले नाही की कोणाही चौकशी केली नाही, काहीच नाही.
दोन इमारतींना मागील आठ ते दहा दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होतोय. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच होणारा दूषित पाणी पुरवठा आणि सुरू झालेल्या लहान मुलांच्या शाळा यामुळे अनेक आजार बळावण्याची भीती इथल्या नागरिकांच्या मनात आहे. लोअर परळ पुलाखाली रस्त्याच्या काँक्रिटीकरणामुळे जलवाहिनी स्थलांतरित करण्याचं काम सुरू होतं. या कामावेळी जलवाहिनीला हानी होऊन गळती लागून दूषित पाणी पुरवठा होत असल्याची नागरिकांनी शंका उपस्थित केली आहे. याच संदर्भात इथल्या त्रस्त नागरिकांनी लोकमत मुंबईला प्रतिक्रिया दिल्या.
दिवस जवळजवळ जवळजवळ आठ दिवस झाले की आम्ही हे पाणी वापरतोय. ह्या पाण्यामुळे आमच्या मुलांना पण त्रास होतोय आणि आम्हाला पण त्रास होतोय. हे पाणी असं आहे ना की ते तुम्ही बघणार पण नाही. आम्ही पाणी भरताना आम्हाला नुसता वास येतो ना असं की पाणी भरता भरताना पण आम्हाला उलट्या येतात. त्यामुळे कसं होतं आहे माहिती आहे, पियायला तर पाणी आम्ही हे वापरू शकत नाही, पण आंघोळीला पण आम्ही हे वापरू शकत नाही. फक्त आम्ही बाथरूम घरामध्ये आहेत म्हणून आम्हाला बाथरूमसाठी नाईलाजाने आम्हाला हे पाणी भरावं लागतं, कारण का बाथरूमसाठी तर आम्ही विकतचं आणू शकत नाही. आणि एक दिवस आमच्या कमिटी मेंबरांनी टँकर आणला होता, त्याच्यातच आम्ही दोन तीन दिवस घालवले. पण अजून काय त्या पाण्याचा बंदोबस्त झालेला नाही आहे. अजून ते आम्हाला पाणी एकदम खराबच येतं आहे. आम्ही आता कित्येक दिवस झाले आम्ही बिसलरीचंच पाणी आणून वापरतो आहे. अशी व्यवस्था करा, कारण आमच्या घरामध्ये किंवा बिल्डिंगमध्ये सगळी लहान लहान मुलं आहेत, मुलांना प्रॉब्लेम नको व्हायला, आम्हाला देखील प्रॉब्लेम नको व्हायला. आज तर एकतर आजार पण एवढे आहेत.
पण दहा बारा दिवस पाणी इतकं घाण होतं की त्याच्याशी म्हणजे नागरिकांचे खूप हाल तर झालेच, पण शिवाय आजारीही माणसं खूप पडली. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पाण्याची चांगली देण्याची व्यवस्था करा. गढूळ पाण्यामुळे खूप लोक आजारी पडली. लहान मुलांचा पण प्रश्न आहे, म्हातारी वयस्कर माणसं पण आहेत, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात. आम्ही बाहेर पाणी पिण्यासाठी विकत आणतो, पण बाकीच्या गोष्टी वापरण्यासाठी हे पाणी वापरतो. अक्षरशः गढूळ पाणी आहे, घाण आहे, स्मेल पण वास येतो त्याचा, घाण वास येतो.
ल- पाण्याचा पाईपलाईनचं काम चालू होतं ते समजून आम्ही काही दिवस सहन केलं, पण आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत, रोजचे रुटीन चालू झाले आहेत, त्या धावपळीमधून हे पाण्याचं मॅनेज करायला खूप आम्हाला धकाधकीचं वाटतं आणि खूप त्रासदायक होतं आहे.
आमच्या इकडे आज आठ दिवस पाण्याचा खूपच प्रॉब्लेम झाला आणि प्रॉब्लेम मरू दे, पण ते पाणी पण असं अर्धा तास येतं जातं असं होतं आहे. आज सकाळी पण एवढं अर्धा तास आलं, लगेचच गेलं. प्यायचं पाणी पण भ्या भरायला आम्हाला मिळालं नाही. आणि एवढं ग दोन दिवस तर एवढं गढूळ पाणी आलेलं, म्हणजे पिण्याचं कुठलं, साधं हात हातपाय धुणे पण कठीण होतं आणि लादी पण लादीला पण मारणं कठीण होतं. आम्ही बिसलरी आणून चार दिवस पितो आहे पाणी, पण बी एम सीवाले कोण बघायला आले नाही की कोणाही चौकशी केली नाही, काहीच नाही.
मागील अनेक दिवसांपासून गढूळ पाणी येत असून देखील पालिकेचे अधिकारी येथे पाहणी करण्यासाठी आले नाहीत, असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. पाण्याच्या प्रश्नासोबतच इथल्या स्वच्छतेबाबतही स्थानिकांनी पालिकेच्या कामावर तीव्र नाराजी व्यक्त केली.
आणि गेली पाच वर्ष आमचे जे हाऊस गल्ली आहे ते वेगवेगळ्या कारणास्तव सारखं पाणी तुंबत असतं, ड्रेनेजची पाईपलाईन फुटलेली असते आणि गेली तीस वर्ष इथे एकच हे असल्यामुळे याच्याकडे कोणी लक्षही देत नाही आहे. येऊन फक्त नेते मतं मागायला येतात आणि त्यानंतर कार्यक्रम हाय तसाच चालू राहतो त्यांचा. प्रचंड घाण म्हणजे रात्रली रात्री रात्री जे छोटे की कीटक असतात, गोम असते, ते घरात येतात बेसिनच्या पाण्याच्या बेसिनच्या ह्याच्यात.
करी रोडचा हा भाग पालिकेच्या जी दक्षिण भागात येतो. इथल्या पाण्याच्या समस्येसंदर्भात पालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांच्याकडून कोणतंच ठोस उत्तर मिळालं नाही. त्यामुळे करी रोडमधल्या नागरिकांचं आरोग्य पालिकेनं वाऱ्यावर सोडलंय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, करी रोड.